मराठा आरक्षणाला indurikar maharaj यांचा पाठिंबा. 3 दिवसाचे कार्यक्रम रद्द करण्याचा घेतला त्यांनी निर्णय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil लाखोंचे मोर्चे घेऊन मुंबईच्या विशीवर पोहोचले आहेत. काही तासामध्ये हा मोर्चा मुंबईत दाखल होऊ शकतो. दिवसेंदिवस या मोर्चाला लाखो बांधव सहभागी होत आहेत. मराठा आरक्षणाला आता प्रसिद्ध कीर्तनकार indurikar maharaj यांनी पाठिंबा दर्शवला आहे आणि त्यासाठी त्यांनी पुढील 3 दिवसाचे कार्यक्रम रद्द करण्याचा निर्णय सुद्धा घेतला आहे. प्रसिद्ध कीर्तनकार indurikar maharaj यांनी दर्शवलेला हा पाठिंबा खरंच मोलाचा, अभिमानाचा आहे. आपल्या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरग त्यांच्या न्याय हक्कासाठी लढतं, त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्राने बाकीच्या कोणत्याही गोष्टी न पाहता त्यांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. हेच इंदोरीकर बाबा यांनी दिलेल्या या पाठिंब्यावरून लक्षात येतं. काही महिन्यापूर्वी मराठा समाजाचे ठिकठिकाणी आंदोलन सुरू असल्यानं आरक्षणाच्या या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी इंदोरीकर महाराजांनी आपल्या राज्यभरात आयोजित 5 दिवसाचे कार्यक्रम रद्द केले होते आणि आता त्यानंतर पुन्हा मराठ्यांचं ही मुंबई वारी मुंबईला गेल्याच्या नंतर आता 3 दिवसाचे कार्यक्रम indurikar maharaj यांनी रद्द केले आहेत आणि मराठा आरक्षणाला पाठिंबा बाबांनी दिलेला पाहायला मिळतोय. महाराष्ट्रभर प्रचंड प्रसिद्ध असलेले indurikar maharaj समाजाच्या हितासाठी म्हणावं लागेल, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोरासाठी ही लढाई चालू आहे आणि या लढाईला पाठिंबा देत indurikar maharaj यांनी 3 दिवसाचे कार्यक्रम रद्द केले आहेत. 26 जानेवारी, 27 जानेवारी आणि 28 जानेवारी या 3 दिवसाचे कार्यक्रम रद्द केल्याची माहिती समोर येते. हरिभक्त परायण indurikar maharaj यांनी हे 3 दिवसाचे कार्यक्रम रद्द केले आणि मराठा आरक्षणाला पाठिंबा दर्शवलेला पाहायला मिळतोय. गावाखेड्यातला, खेड्यापाड्यातला समाज ज्यांच्यावर भरभरून प्रेम करतो, ज्यांच्या कीर्तनामध्ये लाखोंची गर्दी होते आणि सर्वसामान्य शेतकरी घरातली माता माऊली आमची खळखळून त्यांच्या कीर्तनात हसते, ते प्रसिद्ध कीर्तनकार indurikar maharaj यांनी या मराठा आरक्षणासंदर्भात पाठिंबा दर्शवला आहे. मराठ्यांच्या या मुंबई वारीला त्यांनी सहकार्य करत 3 दिवसाचा कार्यक्रम रद्द करून त्यांनी या मुंबई वारीला पाठिंबा दर्शवला आहे. आज खरं तर पुन्हा एकदा नव्यानं अभिमान वाटतो indurikar maharaj यांच्याविषयी. समाजाचा घटक असल्या कारणानं समाजाच्या प्रश्नासाठी 3 दिवसाच्या कार्यक्रमावर रद्द करून अशा पद्धतीनं हा पाठिंबा indurikar maharaj यांनी दर्शवलेला आपल्याला पाहायला मिळतोय.